हे सगळं पूजेच्या वस्तू आहेत. छोटासा दिवा सुरेख आहे. समया खूप छान आहेत. कशी आहे दादा समई? साडेसातशे ला आहेत. हे छान आहे बघा, मस्त.
मंडळी नमस्कार, मी Snehal wow Snehalमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. मंडळी, हा व्हिडिओ आहे एका exhibition एका ताईचा, जी ताई alibaugला राहते आणि तिने तांब्यावर meenakari करून सुंदर अशा वस्तूंचं कलेक्शन आणलेलं आहे. पूजेच्या वस्तू आहेत, त्याचबरोबर विविध असे शोपीस देखील आहेत. तर मंडळी, तुम्ही आता घर बसल्या ह्या वस्तू ऑर्डर करू शकाल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला नक्कीच बघायला आवडतात ते देखील मला हा व्हिडिओ बघून झाल्याच्या नंतर कमेंट करून नक्की सांगा.
मंडळी, तुम्हाला माझ्याकडून कुठले व्हिडिओ आवडेल?
मी ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. व्हिडिओला एक लाईक देखील करा. बरेचसे जण व्हिडिओ बघतात पण व्हिडिओला लाईक करत नाही, तर प्लीज नक्की
नमस्कार.
नमस्कार, आम्ही alibaugवरून आलेलो आहोत, रायगडमधून.
लाईक करा.
आमच्या इथे copper पासून बनवलेल्या सुंदर सुंदर वस्तू बनवल्या जातात.
हम्म.
या शोपीस आहेत. हे पण तांब्यावर meenakari केलेली आहे आम्ही. हे आहे
अगरबत्ती होल्डर ना?
अगरबत्तीचं दीडशे. हे दीडशे, हे दोनशे.
हे हे कोयरी आहे. हे बघा, हे कोयरी आहे.
हे कोयरी आहे. हे अ, दिवा आहे.
हे एक
आपण हे पण करू शकतो आणि धूप पण लावू शकतो याच्यात.
अच्छा, दुपार ते पण.
हे अगरबत्तीचं आहे. आपण ही अगरबत्ती अशी,
हम्म. हे पूर्ण प्लेट आहे ना? हळदी कुंकवाची पूजेची प्लेट आहे हे.
हो, प्लेट आहे पूर्ण. हे copper च्या अंगठ्या आहेत.
अच्छा, या copper च्या अंगठ्या आहेत.
किचन आहेत आपल्याकडे. हे वन फिफ्टीला आहे.
सुरेख छान आहे. अच्छा,
वॉच आहे हे सेवन फिफ्टी.
ही निरांजन कडी आहे ना? ही निरांजन कडी आहे ना?
हे छोटं आहे, हे वॉच नाहीये.
ही निरांजन कडी ना?
हा, निरांजन आहे.
आणि हे काय छोटस असं शोपीस आहे.
असं शो साठी ठेव.
अच्छा, खूप सुरेख असं यांच्याकडे प्रोडक्ट आहे. हे बघा, हे किचन होल्डर आहे ना?
हो,
किचन होल्डर आहे.
हे पेंडेंट आहे.
हे बघा, इथे क्लॉक आहे.
आपण चैन मध्ये टाकून असं.
खूप
हे घंगाळ दिवा म्हणतात याला.
हा,
हे आहे साडेतीनशे रुपये. पण हा शांत नाही, वेगळं आहे. तुम्ही असं हे नको असेल तर नुसतं घंगाळ शो साठी पण पाणी टाकून पाकळ्या टाकून ठेवू शकता.
अच्छा, हो, छान आहे.
ही कुयरी आहे साडेतीनशे.
घंटाही आहे बघा यांच्याकडे. प्रॉपर copper ची आहे आणि प्रॉपर ब्रासची पण आहे.
हे बुकमार्क आहे आणि आपण याला हे पण करू शकतो, केसात पण माळू शकतो आपण.
हम्म,
हो,
छान आहे.
बुकमार्क आहे हे.
याची दीडशे रुपये आहे.
दीडशे रुपयाला दिवे.
इयरिंग्स आहे, या आहेत वन फिफ्टी, यांची आहे टू.
अच्छा.
आपल्याकडे हे वेगवेगळ्या प्रकारचे वॉल पीस पण बघायला मिळतील.
वॉल पीस आहे, खूप छान आहे.
हे बांबूची प्लेट आहे जी copper मध्ये आपण पूर्ण बनवलेली आहे.
अच्छा, काय प्राइस आहे त्याची?
हिची आहे तीन हजार रुपये.
अच्छा.
हिची आहे अडीच हजार रुपये.
हम्म.
ह्याची चार हजार शंभर आहे.
हम्म. छान आहे, सुरेख आहे.
वेगवेगळ्या प्रकारचे आहेत.
आणि अ, ते तिथे काय आहे ते बॉटल आणि ते?
ती copper ची बॉटल आहे आपल्याकडे.
अच्छा.
हे फ्लॉवर पॉट आहे.
अच्छा, फ्लॉवर पॉट आहे हे. हे फ्लॉवर पॉट आहे. हा पण हा पण फ्लॉवर पॉट आहे.
याची एट फिफ्टी.
हे समई आहे, हे बघा. आणि हे मोठं आरतीचं प्लॅटर आहे, आरतीचं ताट आहे.
त्याची आहे फोर फिफ्टी. हो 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 फ्लॉवर पॉटच आहे.
अशा बऱ्याच साऱ्या यांच्याकडे वस्तू आहेत. तिथेही सगळे वॉल हँगिंग्स आहे, स्टँड आहे, सगळं खूप सगळं छान यांचं प्रोडक्ट आहे स्टॉल.
तर मंडळी, कसं वाटलं कलेक्शन? सुंदर सुंदर अशा शोभेच्या वस्तू, पूजेला लागणाऱ्या समई, वेगवेगळ्या टाईपचे दिवे, ते सुद्धा चक्क तांब्यावर meenakari वर्क केलेलं, अगदी अमेझिंग असं हे कलेक्शन आहे. प्रत्येकाला वाटेल की ते आपल्या घरात असावं, आपल्या घराची शोभा वाढवावं. पूजेच्या आपल्या जी आपली भांडी असतात त्याच्यामध्ये ही भांडी असावीत असं प्रत्येकाला वाटेल. जर हा व्हिडिओ आवडला असेल आणि जर या वस्तू घ्याव्याशा वाटत असेल तर स्क्रीनवर मी या रश्मिका ताईचा नंबर देते, तिला तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा आणि या वस्तू घरपोच मागवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक देखील करा. मी अगो सुरू व्हिडिओच्या सुरुवातीला अगोदरच सांगितले की बरेच जण व्हिडिओ बघतात पण लाईक करायला विसरतात, तर नक्की लाईक करा, छानसे कमेंट करा. तुमच्या एका कमेंटमुळे मला अधिक छान व्हिडिओ करायला कायम प्रोत्साहित करतात. त्याचप्रमाणे इंस्टाग्राम हँडल आहे माझं wow Snehal, जिथेही मी असेच कुठे काय स्वस्त आणि मस्त मिळत आहे ह्याचे अपडेट देत असते. जर कोणी इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर नक्की करा. लवकरच भेटणार आहोत अशाच एका छान आणि युजफुल व्हिडिओ आहेत, पण त्याआधी तुम्हाला माझ्याकडून कुठले व्हिडिओ बघायला आवडतील ते मला एक कमेंट करून नक्की कळवा, मी ते तुमच्यापर्यंत नक्कीच पोचवेन. Bye bye.